Nagpur गुन्हे शाखेच्या पथकानं एका अट्टाल चेन स्नॅचरला अटक करत शहरातील तीन गुन्ह्यांची उकल केली. गोंदिया येथील रहिवासी हर्ष उर्फ एक्का रामटेके असं आरोपीचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी हा रेल्वेनं nagpurला यायचा आणि मेट्रो स्टेशन तसंच रेल्वे स्थानक परिसरातून दुचाकी चोरायचा. त्यानंतर तो या वाहनांचा वापर शहरातील विविध भागात चेन स्नॅचिंग आणि चोरी करण्यासाठी वापरायचा. शहरातील अनेक चेन स्नॅचिंगच्या घटनांच्या सीसीटीव्ही फुटेजवरून पोलिसांना त्याचे पुरावे मिळाले. या पुराव्याच्या आधारे गुन्हे शाखेचं पथक त्याचा सातत्यानं शोध घेत होते. गस्त घालत असताना पोलिसांनी अखेर आरोपीला जामठा परिसरातून अटक केली. चौकशी दरम्यान आरोपीनं चेन स्नॅचिंग आणि वाहन चोरीसह अनेक गुन्ह्यांची कबुली दिली. पोलिसांनी त्याच्याकडून अंदाजे अडीच लाखांचा मुद्देमाल जप्त केला. मिळालेल्या माहितीनुसार आरोपीवर चोरी आणि दरोडा असे अनेक गुन्हे दाखल आहेत. अटकेतील आरोपीला पुढील तपासाकरता सक्करदरा पोलिसांना सुपूर्द करण्यात आला आहे. पोलीस आता त्याच्या दुसऱ्या साथीदाराचा शोध घेत आहेत.